पण त्या असुरानं नदीला बांधून ठेवलंय, पाणी तरी कसं मिळणार? पाणी नाही त्यामुळे शेती नाही, बायका पोरं खाणार तरी काय? पोट भरलेलं असलं की माणसाला समज सुधारत. सहनशक्ती संपली आहे लोकांची. पोट भरल्या बिगर देव बी आठवत नाही. पोट भरल्यावर आशा वाटते, जगावं वाटतं. इथं ती आशा बी आणि देवावरचा विश्वास बी त्या असुरानं कोंडून टाकलाय असं वाटतंय.
एक सांगू काय? नाही म्हणजे मला एक व्रत ठाऊक आहे, ते करा आणि बघा समद ठीक होईल. तुम्ही एक नाही तुमच्या दोन्ही पोरांना देवीची पूजा करायला सांगा. ह्या मासात पहाटे लवकर उठून आंघोळ करून चांगले कपडे घालून व्रत करा म्हणावं. अंगणात आणि पूजेच्या ठिकाणी रांगोळी काढा, देवीची पावलं काढा आणि देवीचं आसन करा. आणि ते करताना आंब्याचं पान, करवंदाचं पान आणि भाताच्या लोंब्या वापरा आणि मग घट बसवा आणि त्याला हळद कुंकू लावून देवी मोर प्रसाद ठेवा. असं म्हणतात की या मासाला गुरुवारची देवीची पूजा केली की देवीची कृपा होते. तिन्ही सांजला देवी मोर दिवा लावा आणि घराबाहेर आणि अंगणात दिवा ठेवा. ह्या मासात गुरुवारच्याला अशी पूजा झाली की शेवटच्या गुरुवारी त्याचं उद्यापन करा.
होय का?
काय हो, काय झालं?
इथं धड खायला नाही, पाणी नाही, हे समज कसं काय जमणार?
मनात असेल तर समद होतं.
बर,
वाईच पाणी मिळेल काय?
आणतो. हे घे माय.
येते हा.
हा.